श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, मुक्काम पोस्ट चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. या मैदानामध्ये होणाऱ्या कुस्त्या खालील प्रमाणे: महाराष्ट्र केसरी पैलवान बालारफिक शेख विरुद्ध मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने, पैलवान सुरेश पालवे विरुद्ध पैलवान अनिल लोणारी. यासह अनेक जोडीत जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळतील. टीप शंभर रुपये ते तीन हजार इनामाच्या कुस्त्या फिरवून लावल्या जातील. दिनांक सोळा मे दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता. आयोजक समस्त ग्रामस्थ चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे अकलूज. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.